विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भविष्याची गुरुकिल्ली पालकशाळा समन्वयातच, प्राचार्य जयप्रकाश कोळगे यांचे मनोवेधक प्रतिपादन. विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास शाळेपुरताच मर्यादित नसून त्यासाठी शाळा आणि पालक यांच्यात सशक्त समन्वय अत्यावश्यक आहे, असे मार्मिक प्रतिपादन जयप्रकाश माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयाचे प्राचार्य जयप्रकाश कोळगे यांनी इयत्ता 10वीच्या विद्यार्थ्यांच्या पालक सभेत केले. विद्यार्थ्यांची शैक्षणिक, मानसिक व सामाजिक प्रगती ही शिक्षकांइतकीच पालकांचीही जबाबदारी आहे, हे त्यांनी प्रभावी शब्दांत समजावले. कोळगे म्हणाले, विद्यार्थी शाळेत नियमित जातो का, अभ्यास करतो का, उपक्रमांमध्ये सहभागी होतो का, या बाबींचे निरीक्षण पालकांनी केले पाहिजे. जास्त मोबाईल व टीव्हीपासून दूर ठेवून संस्कारांची पेरणी होणे आवश्यक आहे. त्यांनी व्यायाम, सकस आहार, व्यसनमुक्ती आणि उपक्रमात सहभाग यावर भर देत विद्यार्थ्यांच्या चरित्र व मूल्य विकासाचे महत्त्व पटवून दिले. वर्षभराच्या शालेय नियोजनाची माहिती देत कोळगे यांनी पालकांना विद्यार्थ्यांच्या गुणवत्तापूर्ण विकासासाठी सक्रिय सहकार्याचे आवाहन केले. या कार्यक्रमाला डॉक्टर आंबेडकर बाल शिक्षण संस्थेचे अध्यक्ष सुभाषदादा कोळगे, माजी जीप सदस्य रामदास अण्णा कोळगे, माजी ग्राप सदस्य राजनारायण कोळगे, प्रशासकीय अधिकारी शिवकन्या साळुंखे, प्राचार्य संतोष कपाळे, मुख्याध्यापक नानासाहेब शेलार, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पर्यवेक्षक काकासाहेब डोंगरे यांनी केले, तर आभार प्रदर्शन प्रसन्न धर्माधिकारी यांनी केले.